नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, पुन्हा एकदा EKYC साठी नवीन जी आर आलेला आहे आणि या जी आर मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे तर जाणून घेऊया सविस्तर. तर लाडक्या बहिणींनो, अजूनपर्यंत आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा, कारण अशा प्रकारचे महत्त्वाचे अपडेट आपण वेळोवेळी आपल्या चॅनलवर देत असतो. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया तो जी आर. तर बघा लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी EKYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याबाबत, म्हणजे अर्थात EKYC करण्याबाबत पुन्हा एक जी आर आलेला आहे. आणि आता या जी आर नुसार नेमकं आपल्याला ई के वाय नेमके कोणत्या महिला अशा आहे की त्यांना पुन्हा एकदा केवायसी करावं लागणार आहे, तर या संदर्भातील हा जी आर आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस ला हा जी आर आलेला आहे, म्हणजे नुकताच हा जी आर पब्लिश झालेला आहे. आणि या जी आर मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते बघूया आपण. यासाठी जाऊया खाली, पूर्ण जी आर आपण वाचत बसणार नाही, तर यासाठी जाऊया आपण खाली. तर बघा लाडक्या बहिणींनो, काय म्हटलं यामध्ये बघूया. मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana या योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील हयात नाहीत, पती देखील हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे, त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे EKYC करावे व तदनंतर त्यांनी त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा न्यायालयाचे आदेश यांची सत्यप्रत संबंधित अंगणवाडी सेविका यांच्याकडे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत जमा करावी. तर बघा लाडक्या बहिणींनो, काय म्हटलेलं आहे की ज्या लाडक्या बहिणीचे वडील हयात नाहीत किंवा पती हयात नाहीत किंवा त्या लाडक्या बहिणी घटस्फोटित आहे, तर त्या लाडक्या बहिणींनी काय करायचंय, अगोदर स्वतःची EKYC करून घ्या. अर्थात स्वतःची EKYC करण्यासाठी Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर जायचं आहे आणि त्या ठिकाणी आपला आधार नंबर टाकून स्वतःची अगोदर EKYC करायची. EKYC केल्यानंतर काय करायचं आहे, पती अथवा वडील यांचे जे काही मृत्यू प्रमाणपत्र आहे किंवा घटस्फोट प्रमाणपत्र आहे किंवा न्यायालयाचे त्या संदर्भातील आदेश असतील तर त्याची जी काही सत्यप्रत आहे तर ती सत्यप्रत संबंधित अंगणवाडी सेविका यांच्याकडे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत जमा करायची. तर बघा, आपल्या गावातील जी काही अंगणवाडी सेविका आहे तर त्यांच्याकडे मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोट प्रमाणपत्र किंवा न्यायालयाचे आदेश यापैकी जे आपल्याकडे असेल तर त्याची प्रत एकतीस तारखेपर्यंत अंगणवाडी सेविकाकडे जमा करायची. सदर प्रक्रिया ही ऑफलाईन पद्धतीने करायची आहे. म्हणजे या ठिकाणी कोणतंही डॉक्युमेंट ऑनलाईन अपलोड करायचं नाही, हे लक्षात घ्या. त्यानंतर बघा पुढे काय म्हटलेलं आहे. तसेच त्यांनी या योजनेच्या Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या पोर्टलवर वरील EKYC प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने अंतिम करणे आवश्यक असल्याने त्या वेब पोर्टलवर आवश्यक त्या सुधारणा करण्यात आलेल्या आहे. म्हणजे बघा या ठिकाणी आता या लाडकी बहीण योजनेची जे काही पोर्टल आहे, वेबसाईटवर वेबसाईट आहे, तर त्या वेबसाईटवर आता EKYC करण्यासंदर्भात आवश्यक त्या सुधारणा सुद्धा करण्यात आलेल्या आहे. त्या अनुषंगाने या पात्र लाभार्थी महिलांनी योजनेच्या वेब पोर्टलवर भेट देऊन EKYC प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने अंतिम पूर्ण करण्यात यावी. तर त्या लाडक्या बहिणीने आता या वेबसाईटवर जाऊन ती प्रक्रिया पूर्ण करावी. त्यानंतर बघा अतिशय महत्वाचं पुढे काय सांगितलेलं आहे ते बघूया. बघा लाडक्या बहिणीनो, सदर योजनेतील ज्या पात्र लाभार्थी महिलांना EKYC प्रक्रिया पूर्ण केली आहे व त्यांच्याकडून पर्याय निवडताना काही चुका झाल्या असतील तर अशा लाभार्थ्यांना पुनश्च योजनेच्या वेब पोर्टलवर EKYC प्रक्रिया पूर्ण करण्याची अंतिम संधी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, या संदर्भात अगोदर EKYC करताना घाईत आपण EKYC केलेली असेल आणि त्यामध्ये चुकीनं काही गोष्टी घडलेल्या असेल तर आता आपल्याला एकदा पुन्हा संधी देण्यात आलेली आहे. तर होऊ शकतंय की ज्या लाडक्या बहिणींची EKYC करताना चुकी झालेली असेल तर त्यांनी काय करायचं आहे, पुन्हा एकदा या वेबसाईटवर जायचं आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या, आणि त्या ठिकाणी आपला आधार नंबर टाकून आपल्याला पुन्हा एकदा EKYC करता येईल जर अगोदर चूक झाली असेल तर. आणि ज्यांनी ऑलरेडी केलेलं आहे, ज्यांचं सगळं बरोबर होतं तर त्यांना काही प्रॉब्लेम नाही. आणि अगोदरचे जे काही प्रश्न होते दोन सुरुवातीला, तर त्यामध्ये आपल्याला जे काही उत्तरं द्यायची होती तर त्या ठिकाणी जे ऑप्शन होतं त्या ठिकाणी होय आणि दुसरा प्रश्न सुद्धा होय होय अशा पद्धतीने याला टिक करायचं होतं. आणि आता जे काही बदल झालेले आहे तर त्यानुसार आता आपल्याला पहिल्या प्रश्नासाठी नाही असं म्हणायचं आहे आणि त्यानंतर दुसरा जो प्रश्न आहे त्यासाठी सुद्धा नाही नाही यावर टिक करायचं आहे, हे लक्षात घ्या. अगोदर जे होतं तर ते होय होय साठी होतं, परंतु आता जे काही नवीन बदल झालेले आहे तर त्या दोन्ही प्रश्नासाठी आपल्याला नाही नाही असं त्या ठिकाणी टिक करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता जर आपली काही चूक झालेली असेल अगोदरच्या EKYC करताना तर आता आपल्याला एक शेवटची पुन्हा एकदा संधी देण्यात आलेली आहे. त्यामुळे ती केवायसी एकतीस डिसेंबर पर्यंत, बघा एकतीस तारखेपर्यंत आपल्याला ती पूर्ण करायची आहे. लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे या जी आर मध्ये महत्वपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. त्यानुसार ज्या लाडक्या बहिणींची ई केवायसी बाकी आहे तर ती त्यांनी ती ई केवायसी एकतीस तारखेपर्यंत पूर्ण करावी आणि ज्या लाडक्या बहिणींच्या ई केवायसी करताना चुका झालेल्या आहे हे लक्षात घ्या, तर त्या लाडक्या बहिणींनी एकदा पुन्हा या पोर्टलवर या वेबसाईटवर जावं आणि त्या ठिकाणी ई केवायसी करून घ्यावी, म्हणजे पुढे त्यांना त्यांचा जो काही लाभ आहे तर तो कंटिन्यू मिळत जाईल. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे महत्वाचा जी आर पुन्हा एकदा महाराष्ट्र शासनाने काढलेला आहे आणि ही तुम्हाला एक शेवटची संधी देण्यात आलेली आहे आणि याच्यानंतर कोणतीही संधी मिळणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, ज्यांचं ई केवायसी बाकी असेल तर त्यांनी तात्काळ ई केवायसी करून घ्या आणि ज्यांच्या ई केवायसी मध्ये चुका झालेल्या असेल तर त्यांनी ई केवायसी करून त्या चुका पुन्हा सुधारता येतील त्यांना. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे महत्त्वाचा अपडेट होतं. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.